नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत खास कार्यक्रम Sine Rang, ज्यात आपण पाहणार आहोत मनोरंजन विश्वातील मसालेदार न्यूज. बॉलिवूड अभिनेत्री श्रद्धा कपूर लवकरच हॉलिवूडमध्येही आपला ठसा उमटवणार आहे. काय Rashmika Mandanna आणि Vijay Deverakonda खरंच लग्न करणार की अफवा आहे? याशिवाय बघणार आहोत गौतमी पाटीलचा नऊवारी साडीतील कट्यार लुक. बॉलिवूड अभिनेत्री श्रद्धा कपूरने आता हॉलिवूडमध्येही पाऊल ठेवलं आहे. डिझनीच्या Zootopia two या प्रसिद्ध ॲनिमेटेड चित्रपटात ती जुडी हॉप्स या पात्राला हिंदीत आवाज देणार आहे. या पात्राने जगभरात लोकप्रियता मिळवली आहे आणि श्रद्धाचा आवाज त्याला नवा आयाम देईल अशी आशा आहे. डिस्ने फिल्म्स इंडियाने इंस्टाग्रामवर श्रद्धा कपूरचा पहिला लुक शेअर करून याची घोषणा केली आहे. काही तासातच पोस्टर सोशल मीडियावर व्हायरल होऊन तिच्या चाहत्यांनी उत्साह व्यक्त केलाय. श्रद्धासाठी हा मोठा संधीचा क्षण मानला जात आहे, कारण बॉलिवूडमध्ये यश मिळवल्यानंतर ती आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली ओळख निर्माण करते. पोस्ट शेअर केल्यानंतर काही वेळातच डिस्नेने ती डिलीट केली, ज्यामुळे तिच्या चाहत्यांमध्ये शंका आणि उत्सुकता निर्माण झाली आहे. पोस्ट डिलीट करण्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही, ज्यामुळे चर्चा सुरू आहे. तिच्या आगामी प्रोजेक्ट्समध्ये स्त्री थ्री आणि नाणी यासारखे महत्त्वाचे चित्रपट समाविष्ट आहेत. याशिवाय ती मराठी कलाकार नारायणराव गंगानगरकर यांच्या बायोपिकमध्ये लावणी नृत्य शिकून मुख्य भूमिका साकारणार आहे. श्रद्धाच्या आंतरराष्ट्रीय करिअरच्या वाढत्या यशावर तिच्या चाहत्यांनी सोशल मीडियावर शुभेच्छा दिल्या असून ती आता एक ग्लोबल स्टार होईल अशी आशा व्यक्त केली आहे. दक्षिण भारतातील सुपरहिट जोडी Rashmika Mandanna आणि Vijay Deverakonda यांचे नातं पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनलाय. रश्मिकाच्या एका वक्तव्यामुळे या चर्चांना नव्याने वाव मिळाला आहे. एका इव्हेंटमध्ये रश्मिकाला एक मजेशीर प्रश्न विचारला गेला, तुम्ही ज्या अभिनेत्यासोबत काम केलं त्यांच्यापैकी कोणाला डेट कराल, कोणाशी लग्न कराल? यावर रश्मिका हसत म्हणाली, मी नारुतोला डेट करेन आणि कारण मी त्याच्यासाठी वेडी आहे आणि विजय देवरकोंडाशी लग्न करेल. तिच्या या उत्तरावर उपस्थित प्रेक्षकांनी जोरदार टाळ्यांचा कडकडाट केला. रश्मिकाच्या या वक्तव्यानंतर सोशल मीडियावर तिचं विजयशी लग्न करेन हे वाक्य जोरदार व्हायरल झालंय. काही दिवसांपूर्वीच रश्मिका आणि विजय यांच्या साखरपुड्याच्या बातम्या समोर आल्या होत्या आणि सूत्रांच्या माहितीनुसार दोघे फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये लग्न करण्याची शक्यता आहे. तथापि याबाबत दोघांच्या टीमकडून अधिकृत पुष्टी आलेली नाही.
रश्मिकाच्या अभिनय करिअरबद्दल बोलायचं तर तिचा the girlfriend चित्रपट बॉक्स ऑफिसवर चांगला प्रतिसाद मिळवत आहे. तसेच ती कॉकटेल टू आणि शाहिद कपूरसोबत पहिल्यांदाच काम करत आहे. त्यामुळे तिचं चित्रपट करिअर आणि लव्ह लाईफ दोन्ही गती घेत आहे. आणि विजय देवरकोंडाशी तिच्या लग्नाच्या चर्चांना चाहत्यांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. चाहत्यांची उत्सुकता वाढली आहे की रश्मिका आणि विजय खरोखरच लग्न करणार का, याबद्दलच्या चर्चांना अजून वाव मिळेल असं दिसतंय. समंथाने नुकतीच तिच्या इंस्टाग्रामवर एक खास पोस्ट शेअर केली आहे, ज्यात ती चित्रपट निर्माता राज निदिमोरू यांना मिठी मारताना दिसतेय. या पोस्टनंतर सोशल मीडियावर नातं अधिकृत झालंय का असा चर्चेचा मुद्दा निर्माण झालाय. समंथा आणि राज निदिमोरू यांना गेल्या काही महिन्यांपासून अनेक ठिकाणी एकत्र पाहिलं गेलंय, कधी सुट्टीवर तर कधी खास प्रसंगी. दोघांमधील जवळीक पाहून चाहत्यांनी त्यांच्या नात्याबद्दल गृहीतक अनुमान लावायला सुरुवात केली आहे. मात्र आतापर्यंत दोघांनीही यावर कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. समंथाच्या या इंस्टाग्राम पोस्टमुळे चाहत्यांमध्ये उत्सुकता आणि चर्चेला बळ मिळालं आहे. बॉलिवूडची प्रसिद्ध आयटम गर्ल Malaika Arora ने मुन्नी बदनाम हुई, छैया छैया आणि अनारकली डिस्को चली यांसारख्या गाण्यांद्वारे प्रेक्षकांची मनं जिंकली. तिच्या आगामी म्युझिक व्हिडिओ चिलगममुळे चर्चेत आली आहे. हनी सिंग यांच्या गाण्यात मलायकाच्या नृत्याचे बोल्डनेस आणि ॲटिट्यूडवर काही लोकांनी नाराजी व्यक्त केली आहे. या गाण्याच्या वादावर Malaika Arora ने खुलासा करत सांगितलंय की हनी सिंग सोबत काम करणं तिच्यासाठी खूप मजेदार आणि रोमांचक अनुभव होता. तिने गाण्याला बोल्ड आणि ॲटिट्यूडने भरलेलं असं म्हटलंय आणि तिच्या नृत्याच्या स्टाईलला एक नवा पैलू दाखवला आहे. ट्रोलिंग आणि टीकेला पार्श्वभूमीवर ठेवून मलायका म्हणाली की या गाण्याच्या शूटिंग दरम्यान तिला तिच्या बेफिकर आणि उत्साही बाजूला प्रकट करण्याची संधी मिळाली, जी प्रेक्षकांना नक्कीच आवडेल. मराठी इंडस्ट्रीतील लोकप्रिय अभिनेते Adesh Bandekar आणि अभिनेत्री सुचित्रा बांदेकर यांचा मुलगा Soham Bandekar लवकरच लग्नबद्ध होणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. नुकताच सोहमने केळवण समारंभाच्या रूपात एक भव्य सोहळा पार पडलाय, ज्यामध्ये मराठी सिनेसृष्टीतील अनेक प्रमुख कलाकार उपस्थित होते. सुकन्या मोरे, शिल्पा नवलकर, पूर्वा गोखले आणि अभिजित केळकर यांसारख्या कलाकारांनी या कार्यक्रमात रंग भरले. केळवणाच्या समारंभात फुलांच्या पाकळ्यांनी स्वागत, पारंपरिक मेन्यू आणि हास्य आनंदाच्या वातावरणामुळे सोहमच्या लग्नाच्या चर्चांमध्ये आणखी रंगत आली आहे. या कार्यक्रमाने लग्नाच्या तयारीच्या अधिक चर्चा सुरू केल्या, पण अजूनही सोहमच्या होणाऱ्या पत्नीचे नाव गुपित आहे. अर्थात सोहम आणि अभिनेत्री पूजा बिरारी यांच्यातील नात्याच्या चर्चाही पुन्हा चर्चेत आहेत. पूजा बिरारीने दिवाळीच्या शुभेच्छा देताना सोहमच्या हार्ट इमोजीसह केलेली कमेंट सोशल मीडियावर चर्चा निर्माण करणारी ठरली आहे. या दोघांच्या संबंधाबाबत चाहत्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली असून त्यांच्या नात्याची अधिक माहिती लवकरच उघड होईल अशी आशा आहे.
लोकप्रिय नृत्यांगना गौतमी पाटीलची नवीन लावणी गाणं नेसून नऊवारी मराठमोळी दिसते मी दिसते या झकास भारी सध्या प्रेक्षकांच्या चर्चेचा विषय बनलाय. या गाण्यात गौतमीने पारंपरिक नऊवारी साडी, मराठमोळा साजशृंगार आणि हातात कट्यार असा आकर्षक आणि स्टायलिश लुक सादर केला आहे, ज्यामुळे तिचा हिट स्टाईल सध्या सोशल मीडियावर जोरदार चर्चेत आहे. गौतमीने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर या गाण्याच्या लुकची छायाचित्र शेअर केली असून तिच्या नव्या लुकने प्रेक्षकांची लक्ष वेधून घेतलंय. गाण्याचे बोल नेसून नऊवारी मराठमोळी दिसते मी दिसते या झकास भारी हे आहे आणि याला आवाज दिलाय गायिका बेले शेंडे यांनी. गौतमीचा हा नवीन लावणी लुक आणि तिच्या आकर्षक छटांनी प्रेक्षकांमध्ये मोठी पसंती मिळवली आहे. गौतमीचा हा लुक आणि गाण्याची थीम मराठमोळ्या परंपरेचा आधुनिकतेशी संगम घालते, ज्यामुळे तिचा स्टायलिश आणि पारंपरिक लुक एकाच वेळी प्रेक्षकांना आकर्षित करत आहे. आजच्या शोमध्ये एवढंच. परत भेटूया नवीन मनोरंजन विश्वातील काही मसालेदार बातम्यांसह.